आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे देशाला तीन नव्या वंदे भारतची भेट देण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून लोकार्पण करण्यात आलेलं आहे. तर Vande Bharat उत्तर प्रदेश, कर्नाटक आणि तमिळनाडूमधून धावणार आहे. मेरठ ते लखनौ, मदुराई ते बंगळुरू आणि चेन्नई ते नागरकोइल या मार्गांवर Vande Bharat ही धावणार आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे या Vande Bharat Express ला हिरवा झेंडा दाखवलेला आहे. Vande Bharat Express मुळे आता तीन राज्यांना अधिक चालना मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे या एक्सप्रेसला, Vande Bharat Express ला हिरवा झेंडा दाखवलेला आहे. या गाड्या चेन्नई ते नागरकोइल, त्याचबरोबर मदुराई ते बंगळुरू आणि मेरठ ते लखनौ या मार्गाने सुरू राहणार आहेत. तर या तीन नवीन Vande Bharat Express मार्गांमुळे तामिळनाडू, कर्नाटक आणि उत्तर प्रदेश या तिन्ही राज्यांमध्ये उत्तम चालना मिळणार आहे. 31 ऑगस्ट रोजी म्हणजेच आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दूरदृश्य प्रणालीद्वारे त्यांनी या एक्सप्रेसचा शुभारंभ केलेला आहे. त्यांनी हिरवा झेंडा दाखवला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी आणि आत्मनिर्भर प्रकल्प आणि मेड इन इंडिया उपक्रमाचा एक भाग असलेल्या अत्याधुनिक जलद Vande Bharat Express मुळे प्रवासी आता रेल्वेने प्रवास करू शकतात.